शांत वातावरण, हिरवाई आणि मंदिरांची जुनी रचना. इथे पाऊल टाकताच मन अगदी शांत झालं. इथल्या झाडांमधून डोकावणारा प्रकाश, जुन्या कौलारू छपरांची झलक, सगळं काही मनमोहक वाटत होतं.
तर आज आपण आलो आहेत कोकणातल्या एका सुंदर मंदिरामध्ये, जे आहे आकेरीमध्ये. आणि आज माझ्यासोबत निमा मावशी आहे, तर तिला सुद्धा आपण हे मंदिर दाखवूया. चला दर्शन घेऊया.
आजकाल बऱ्याच मंदिरांमध्ये नवीन बांधकाम आणि बदल झालेले दिसतात, पण इथे मात्र मंदिराचं जुनं रूप तसंच ठेवलेलं दिसतं. आपण वेळेच्या मागे धावतो, मॉडर्न बनतो, पण परंपरा आणि इतिहास कधीही आउट ऑफ फॅशन नसतात. कारण त्या जुन्या स्पर्शात भावना आहेत, संस्कृती आहे. काही गोष्टी बदलल्या की त्या हरवतात आणि काही गोष्टी जपल्या की त्या जिवंत राहतात. त्यातलंच हे एक रामेश्वर मंदिर. इथे मोठ्या मंदिरासोबतच छोटी देवस्थानं सुद्धा होती. तिथे उभं राहून मी शांतपणे त्या गूढ जागेला न्याहाळत होते.
आणि अचानक मनात एक विचार चमकून गेला. म्हणूनच त्या विषयात थोडंसं डोकावायचं ठरवलं. सोबत अनुभव आणि श्रद्धा असलेली मावशी सोबत होतीच, त्यामुळे न राहून मावशीला प्रश्न विचारलाच.
मावशी, devchar म्हणजे काय ग?
अगं स्नेहा, devchar म्हणजेच राखणदार आणि संपूर्ण कोकणामध्ये राखणदार ही परंपरा आहे.
हं.
आता तू म्हणशील राखणदार म्हणजे नेमका कोण, devchar त्याला का म्हणतात? अगं देवांचा राजा कुबेर, त्याच्याकडे एवढी सगळी संपत्ती, त्याचा राखण करणारा राखणदार. पण मग काय झालं, एक दिवस त्याच्याकडनं गडबड झाली आणि मग मात्र कुबेरान त्याला सांगितलं, जा पृथ्वीवर आणि कर तुला राखण काय करायची ती. आणि त्यापासून राखणदाराची प्रथा सिंधुदुर्गात, पूर्ण कोकणमध्ये सुरू आहे. हा राखणदार काय करतो? तुमची राखण करतो, तुमची सेवा करतो, तुम्हाला मार्ग दाखवतो. तुम्ही चुकला तर तुम्हाला मार्गावर आणण्याचं काम राखणदार करतो. त्याला देवचारही असं म्हणतात. आता तुला वाटलं असेल की नक्की हा माणूस कोण आहे, कुठून येतो? तर अंबाबाईच्या देवळातून निघालेला कोल्हापूरचा पोशाख घातलेला राखणदार संपूर्ण कोकणभर रक्षा करत असतो.
त्या शांत वातावरणाने पुन्हा मनाला धरून ठेवलं. कदाचित तो devchar म्हणजे भीती नाही, तर गावची श्रद्धा जपणारा एक अदृश्य पहारेकरी असेल. एक गूढ नव्हे तर लोकांच्या भावनांचा संरक्षक असेल. या छोट्या छोट्या जागांमध्ये सुद्धा केवढी ऊर्जा असते ना, की मन आपोआप परत श्रद्धेत गुंतत जातं.
पण तुला असा काही अनुभव आलाय का ग?
अगं मलाही आलाय, माझ्या वडिलांनाही आलाय. आता तुला माझ्या वडिलांचाच अनुभव सांगते.
हं.
माझे वडील सावंतवाडी खासकीलवाड्यात राहणारे, कैलासवासी रामचंद्र विष्णू सुखठणकर. वयाच्या विसाव्या वर्षी मुंबईला गेले आणि मग त्यांना कळलं की त्यांचे वडील वारले आणि त्यांना सावंतवाडीला यावं लागलं.
हं.
त्यावेळेला सावंतवाडी ही आजची सावंतवाडी नव्हती. तेव्हा दिवे नव्हते, रस्त्याला काही प्रकाश नव्हता. मग तिथून कसं यायचं? मुंबईहून ते कसे बसे सावंतवाडी एस टी स्टँडवर उतरले, पण तिथे काळोख, कोण बघणार, कोण नेणार? अशातच ते पुढे येताना त्यांना एक माणूस दिसला.
हं.
कोल्हापुरी फेटा, अंगात कपडे, हातात कंदील आणि एक काठी होती. वडिलांना कुतूहलपणाने विचारलं, तू कोणाकडे आला तुम्ही?
हं.
त्याने सांगितलं, समोर पुढे निर्गुण आहे, त्यांच्याकडे मी मा निरोप द्यायला आलोय. वडील म्हणाले ठीक आहे, सकाळी भेटतो. आणि वडील गेले. सगळं काम झालं. दुसरा दिवस उजाडला. त्यावेळेला वडिलांनी निर्गुणांकडे जायचा विचार केला आणि गेले. तर म्हणाले, अहो निर्गुण, तुमच्याकडे काल माझ्यावर एक माणूस आला कोल्हापूरचा. तर म्हणाले, नाही हो, कोणी नाही आलं.
हो, मला त्यांनी आणून सोडलं, हातात कंदील होता, मी बघितलंय त्याला. आणि मग त्यांनी सांगितलं की असं कसं घडलं, माझ्यापर्यंत आला. मग आमच्या आजीने सांगितलं की ह्याला आम्ही राखणदार, ह्याला मान देतो, हा राखण करतो आपली, म्हणून त्याची तुला राखण करत इथे आणला.
हं. खूप छान आहे. खूप म्हणजे अ, देवचार हा आपला एक अ, पाठीराखा किंवा आपल्या संरक्षण करणारा आपण म्हणू शकतो.
अगदी अगदी खरं म्हणालीस स्नेहा. काय असतं, राखण करणार कोणतरी असायला हवं, मग ती शेताची असो, आपली असो किंवा घराची असो, तो राखणदार सतत फिरत असतो.
हो. खरं.
ह्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट तुला सांगायची म्हणजे पौर्णिमेला तो त्याच्या वेशीवर असतो आणि अमावास्येला तो फिरत असतो, कारण अमावास्येला काळोख असतो आणि म्हणून फिरत असतो.
हं. हं. काळोख असतो.
आता तुला दुसरं एक सांगते, किती सोपं आणि साधं आहे त्याचे चमत्कार म्हणा, श्रद्धा म्हणा. एकोणीसशे सत्तर साली मी एस एस सी पास झाले.
हं.
वडिलांबरोबर सावंतवाडी ही माझी नेहमी आवडतीच जागा म्हणून इथे आले. पण इथे आल्यावरती कळलं इथे मासिक पाळीचं भरपूर प्रस्थ आहे असं म्हणण्यापेक्षा ती स्वच्छता किंवा एक परंपरा आहे की त्या स्त्रीला एका कोपऱ्यात बसवलं जातं चार दिवस, त्यानंतर तिला घरात घेतलं जातं.
घरात.
त्या नियमाप्रमाणे मलाही त्यांनी एका कोपऱ्यात बसवलं ज्यावेळेला मला ती पाळी आली.
हं.
आणि कोपऱ्यात बसवणं इतकी भयंकर होतं की मला कळतच नव्हतं. एक दिवस कसाबसा गेला. दुसऱ्या दिवशी जेव्हा मला रात्र झाली, जवळजवळ बारा एकचा वेळ असेल, काही कळत नव्हतं त्यावेळेला, आणि एक आवाज आला मोठा, हात जोड. आणि आपोआप माझे हात जोडले गेले. कसे जोडले गेले काय कारण नाही. आणि एक आवाज आला, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. अचानक झालेला हा आघात, भीतीने डोळे उघडले आणि इतक्यातच मला जाणवलं की माझी आजी जी रात्री बाथरूमला जाण्यासाठी दिवटी आणि कण माचीस ठेवत होती, तिने दिवटी लावली आणि त्या प्रकाशात मी चक्क बघितलं, एक सहा फुटाहून उंच असा आडदांड कोल्हापुरी माणूस भिंतीच्या आरपार जात होता.
हं.
जरा विचार कर काय झालं असेल माझं.
<chuckles> पुढे काय झालं?
नंतर आयुष्यामध्ये इतक्या अडचणी आल्या स्नेहा, इतक्या अडचणी आल्या, वैवाहिक आयुष्यात मुलाचं अचानक जाणं, ह्या सगळ्या संकटावर मात करत त्याने मला पुन्हा सावंतवाडीत आणलं. आजही त्याचा मान हा तो घेतोच आणि त्याच्या रीतीने तो मला जशी मदत करायची तशी मदत करतोच करतो. म्हणून देवचाराचं, राखणदाराचा मान हा महत्वाचा.
विशेषतः कोकणात राहणाऱ्या माणसाला देवचाराची अनुभूती आल्याचं आपण ऐकतोच. माझ्या लहानपणी कधीतरी अशी मैफिल बसायची, तेव्हा प्रत्येकजण आपापल्याला आलेले अनुभव सांगायचा. तेव्हा त्या अंधश्रद्धा असतील किंवा त्यामागे काहीतरी विज्ञान असेल असा विचारच आला नाही. त्यामुळे त्या खूप भारी वाटायच्या ऐकायला. गावातल्या मंदिरांची एक खास गोष्ट असते. इथे देव फक्त मूर्तीत नसतो, तो प्रत्येक झाडाझुडपात, प्रत्येक पायरीवर आणि गावकऱ्यांच्या श्रद्धेत असतो.
kokan म्हणजे परशुरामाची भूमी आणि ज्या परशुरामाच्या या भूमीमध्ये इतकं न निसर्ग सौंदर्य आहे, त्या सौंदर्याची तुलना कुठेच करता येणार नाही. आणि म्हणून ज्यांनी निसर्ग निर्माण केला त्या निसर्गाची रक्षा करायची म्हणून राखणदाराची परंपरा. काही ठिकाणी जे शेतकरी आहेत ते शेताचं रक्षण करू दे, आमच्या शेतामध्ये योग्य पीक येऊ दे म्हणून राखणदाराला मान देतात.
हो.
काही ठिकाणी शाकाहारी असतं तर काही ठिकाणी मांसाहारी असतं, पण राखणदार तर स्वीकारतो अशी भावना आहे.
हो. तुमच्याकडे सुद्धा मी तुम्ही सांगितलेलात की अ, तुमच्याकडे काहीतरी नैवेद्य ठेवला जातो, तर अ, त्याबद्दल थोडंसं काहीतरी सांगू शकता?
आमच्या सारस्वत ब्राह्मण ह्या कुटुंबामध्ये जो नैवेद्य ठेवला जातो त्यामुळे मांसाहारी नसून शाकाहारी असतो.
हं.
ज्वारीची एक भाकरी केली जाते की ज्याचं माप असतं सव्वा पाव वाटी, सव्वा किलो, सव्वा पाव असं, त्या सव्वा ती भाकरी केली जाते.
हां.
आणि मांसाहार जरी असला तरी त्या निमित्ताने वांग, वांग्याची भाजी किंवा भरलेलं वांग, आणि जर त्याच्याकडनं कुठेतरी आपल्याला एक हे येतं, सूचना येते की मला गोड ठेव, तर मग आपण एक गोडाचं ठेवलं आणि ते त्याला दाखवायचं अमावास्येच्या सुरुवातीला रात्र झाल्यावरती ते दाखवायचं आणि त्याला सांगायचं की बाबा तू कुठे असशील तिकडे ये आणि आमची ही सेवा मान्य करून घे आणि सगळ्यांना सुखी ठेव.
हं. हो. हं. हं.
नुसतं आमच्याच कुटुंबाला नाही तर बारा गावच्या, बारा वेशीच्या आणि बारा घरांच्या सगळ्यांची काळजी तू घे असं मागणं करतो आणि आम्ही प्रसाद नैवेद्याचा सोडतो. त्यानंतर घरी आल्यावरती काय होतं, कोण खातं ह्याची कल्पना नाही, पण रात्री एक वाजल्यानंतर बारा एक ह्या जवळ आपल्याला पावलाचा आवाज येतो, काठी ठो ठोकत चालल्याचा आवाज येतो, काठीच्या वरती असलेल्या घुंगराचाही आवाज येतो.
हं. हां. हो. हं.
मग असं कळतं की आहे, ही श्रद्धा आहे, अंधश्रद्धा नव्हे.
काहीतरी आहे, श्रद्धा आहे. नाही.
लोक याला अंधश्रद्धा म्हणत असतील, पण मला वाटतं की श्रद्धा ही जास्त महत्त्वाची.
हं. हो.
माझ्या आजोबांचा सुद्धा एक छान अनुभव आहे. म्हणजे आम्ही लहान असायचो तेव्हा अशी एक मैफिल जमायची की प्रत्येकजण आपापल्या गोष्टी सांगायचा. तेव्हा माझे आजोबा मला सांगायचे एक गोष्ट, ती म्हणजे अशी की अ, ते श- एकदम साधे होते माझे आजोबा, पण तेवढे शूर होते. म्हणजे घाबरणं नाही कुठच्या गोष्टीला. कारण आमची वाट जी होती ती जसं तुमच्या घरी देवचाराची वाट आहे तशी त्यांच्याही आमच्या खालची जी वाट आहे, पायवाट जी म्हणतात, ती देवचाराची वाट. तर त्यांना असं अ, वाटलं एक दिवस की बघूया, रोज मला काठीचा आवाज येतो, जसं तुमच्याकडे सेम घुंगराचा आवाज तसा त्यांनाही रोज घुंगराचा आवाज यायचा. आणि तुम्हाला माहिती आहे की आधीची पूर्वीची जी लोकं होती, म्हातारी किंवा जे पुरुष लोकं होते, ते घराच्या बाहेर झोपायचे, जे आपलं पलंग असतो त्याच्यावर.
हां, अगदी खरं.
तर अ, ते रोज झोपायचे, रोज त्यांना आवाज यायचा. तर एक दिवशी त्यांनी ठरवलं की बघूया, आज मी बघणारच आहे देवचार काय आहे आणि काठीचा घुंगराचा आवाज कुठून येतोय.
कसं आहे.
तर अ, एक दिवस त्यांना आवाज नेहमीप्रमाणे यायला लागला. तर ते उठून बसले आणि बघायला लागले की बघूया आता देवचार आपल्याला दिसेल. पण जिथपर्यंत त्यांची नजर पोचत होती तिथपर्यंत आवाज बंद झाला आणि जशी त्यांची नजर लांब गेली तसा परत घुंगरांचा आवाज यायला सुरू झाला. मग त्यांना म्हणजे आपण असतं ना की आपण बघितल्याशिवाय कुठच्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही, पण त्यांच्या बाबतीत जरा वेगळं झालं. कानावर तरी स्वतःच्या त्यांनी विश्वास ठेवलाच शेवटी आणि त्या घुंगराचा आवाज त्यांना ऐकू आला. त्याच्यामुळे त्यानंतर अ, त्यांनी देवचार वगैरे सगळं एक एकदम अ, ह्याने मानायला सुरुवात केलं आणि त्याच्यावरची श्रद्धा त्यांची वाढली. त्यामुळे असे खूप छान छान अनुभव त्यांनी आम्हाला सांगितले. जरी आम्ही ते अनुभव घेतले नसतील तरी आमच्या वडीलधाऱ्या माणसांकडून ते आमच्यापर्यंत पोहोचले. त्यामुळे अ, याच्यावर आमची श्रद्धा वाढली आणि त्यामुळे आम्ही कधी त्यांना प्रश्न केला नाही की बाबा हे काय आहे, याच्या मागचं विज्ञान काय आहे.
आणि खरं सांगू का स्नेहा, श्रद्धा असायलाच हवी.
हो.
जर श्रद्धा नसेल ना तर आपण आई, वडील, गुरु ह्यांच्यानाही आपण मान देऊ शकत नाही. पण जेव्हा श्रद्धा प्रमाणाबाहेर वाढते त्याला अंधश्रद्धा म्हणतात.
हम्म. बरोबर.
पण कोकणवासी आजही श्रद्धेने जगतात.
जगतात.
इतकी संकटं कोकणावरती आली तरी कोकणवासी आजही आनंदात.
हो.
त्यांचा गणपती उत्सव ही श्रद्धा आहे. आपण गणपतीला पाहिलंय का गणपतीचं, पण श्रद्धाच आहे ना.
हो.
जे वैज्ञानिक सांगतात की ही अंधश्रद्धा आहे, असं काही नसतं, असं जर नसतं तर आजही टेस्ट ट्यूब बेबीला सुद्धा आईचंच गर्भाशय लागतं.
मोठी.
तशी श्रद्धा आहे ही. ही श्रद्धा तुम्ही ठेवली तर आहे. म्हणून ज्या ज्या गोष्टी श्रद्धेच्या आहेत त्या योग्य आहेत, पण ती अतिशय वाढवून त्याचं बाऊ करणं किंवा त्याचं मोठेपण खोटेपण करणं म्हणजे अंधश्रद्धा, असं मला तरी वाटतं.
हम्म.
जुनं राहू देणं म्हणजे फक्त वास्तू जपणं नाही, तर अशा भावना जपणं जिथे श्रद्धा, भीती, प्रेम आणि संरक्षण हे सगळं एकत्र येतं. आणि म्हणूनच आज मनात आलं की काही गोष्टी बदलू नयेत. काही प्रश्नांची उत्तरं न मिळालेलंच खूप छान असतं आणि काही कथा, काही श्रद्धा त्या जशा आहेत तशाच खूप सुंदर वाटतात.
तर आपल्याला आता अ, ताईंनी खूप छान सांगितले, त्यांच्याकडे खूप अनुभव सुद्धा आहेत आणि अ, त्यांची श्रद्धा सुद्धा आहे या सगळ्यावरती. तर त्यांचा जीवन प्रवासही खूप खडतर गेलाय आणि त्यातून जे काही अनुभव आलेत ते आपण आता एका छोट्या पुस्तकाद्वारे तुमच्या अ, समोर प्रकाशित करणार आहोत. तर अ, त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊयात. आणि तुमच्याकडे जर काही असे देवचाराचे किंवा अ, बाकी काही अनुभव असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.